मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागाच्या वतीने पदाधिकारी सुसंवाद बैठकीचे आयोजन. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सातपूर विभागाच्या वतीने पदाधिकारी सुसंवाद बैठकीचे आयोजन सातपूर कॉलनीतील मौल्य हॉल येथे करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांनी आगामी नाशिक महापालिकेसाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून म्हाडा महामंडळाचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, ज्येष्ठ नेते नाना महाले, महिला शहर अध्यक्षा योगिता आहेर, युवक शहर अध्यक्ष अंबादास खैरे, बाळासाहेब गीते, दत्ता पाटील, महेंद्र सोनवणे, सातपूर विभागीय अध्यक्ष जीवन रायते, संजय खैरनार, ओबीसी मोर्चाचे सातपूर विभागीय अध्यक्ष मच्छिंद्र माळी, सद्दाम शेख, संजीवनी जाधव व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सदस्यांना आगामी नाशिक महापालिका निवडणूक लढवायची आहे त्यांचा परिचय मान्यवरांनी करून घेतला. प्रभाग क्रमांक आठ, नऊ, दहा, अकरा आणि सव्वीसच्या सातपूरच्या पाचही प्रभागांमध्ये इच्छुक असणाऱ्या पदाधिकाऱ्यांनी आपला अल्प परिचय करून दिला. शहराचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी आगामी नाशिक महापालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी स्वबळावर तयारी असल्याचे यावेळी सांगितले. तर सातपूर विभागाचे अध्यक्ष जीवन रायते व सहकाऱ्यांच्या वतीने पदाधिकारी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जीवन रायते, पोपटराव जेजूरकर, मच्छिंद्र माळी, महेश आहेर, प्रकाश महाजन, विजय तुपलोंडे, सौ आशाताई भंदुरे, सद्दाम शेख, शिवाजी मटाले, क्रांती पालवे, सौ स्वप्ना माळी, सौ संजीवनी जाधव, निलेश भंदुरे, कपिल भावले, डॉक्टर सुनील आंधळे शिंदे यांच्यासह अनेक इच्छुक कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असे सांगितले. तर कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची असेल तर जोमाने काम करावे लागेल असे आवाहन शहराध्यक्ष रंजन ठाकरे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन सातपूर विभागाचे अध्यक्ष जीवन रायते यांच्या मार्गदर्शनाखाली विकास सोनवणे, मच्छिंद्र माळी, सौ स्वप्ना माळी, देवेंद्र निकम, ज्ञानेश्वर क्षीरसागर, जगदीश पाटील, रावसाहेब अहिरे, सुनील अहिरे, तात्या क्षीरसागर, कैलास सानप, प्रतीक महाजन, बबलू खैरनार, केतन महाजन, ओम विस्पुते, निलेश माळी, महेंद्र क्षीरसागर, वसंत खोत्रे, अनिल देवरे, ज्ञानेश्वर अहिरे, संजय मालचे, संदीप नेरपगार, यशवंत खरोटे, शिवाजी ठाणगे, भूषण जाधव, मधुकर माळी, भाऊसाहेब माळी, ज्ञानेश्वर अहिरे, मधुकर देसले यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विकास सोनवणे यांनी केले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सातपूर विभागाची बैठक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि आपण बघताय की मोठ्या संख्येने उत्साहाने या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले होते. येणारी आगामी महापालिकेची जी निवडणूक आहे या निवडणुकीला समोर जाताना त्याच्यातले काय काय आव्हान आहे आणि अशा कशा पद्धतीने आपण बूथ रचना अजून सक्षम करून जास्तीत जास्त उमेदवार त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कशा पद्धतीने निवडून येऊ शकतील याचं मार्गदर्शन वरिष्ठ नेते नानासाहेब महाले असतील, या ठिकाणी बाळासाहेब पाटील युवकांचे अध्यक्ष खैरे असतील, महिला अध्यक्ष आहेरताई आणि सातपूर विभागाचे अध्यक्ष जीवनजी रायते यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक त्या ठिकाणी पार पडलेली आहे. या प्रकारचं मार्गदर्शन पुढच्या कालावधीमध्ये कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं याचं मार्गदर्शन या ठिकाणी पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना आणि इच्छुक उमेदवारांना त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर आमची ही निवडणूक लढवण्याची स्वबळावर निवडणूक लढवण्याची आम्ही तयारी केलेली आहे, परंतु भविष्यामध्ये ज्यावेळेला वरिष्ठांच्या ज्या काही सूचना येतील, त्यांचं जे काही मार्गदर्शन असेल त्याप्रमाणे ते जो काही निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी निवडणुकीला समोर जाऊ. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजे याची त्या याची ही कार्यकर्त्यांची भावना आहे, ही पदाधिकाऱ्यांची भावना आहे आणि त्यातून आम्ही या ठिकाणी बैठकांमधून त्यांच्या म्हणणं ऐकून घेऊन, त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या वरिष्ठांपर्यंत आम्ही त्या बैठकींच्या निमित्ताने वरती पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. मला खात्री आहे की या सातपूर विभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक भविष्यामध्ये पाहायला मला मिळतील अशी मला खात्री आहे.
मी प्रभाग क्रमांक अकरामधून इच्छुक आहे. गेल्या एकोणीसशे ब्याण्णवपासून आमच्या घराला एक राजकीय वारसा. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये माझे वडील शिवसेनेकडनं निवडणूक लढले होते. अवघ्या एकशे साठ मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर आम्ही निवडणूक काही लढलो नाही. नंतर बँकेच्या माध्यमातून आम्ही सहकार क्षेत्रातही काम करत राहिलो आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये जवळजवळ मी सतरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. त्या पक्षात काम करत असताना एक सामाजिक काम म्हणून आमचे कर्तव्य सहभागी संस्थेच्या मार्फत आरोग्य शिब आरोग्य सेवा केंद्र आमच्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झाले. आरोग्य सेवेच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचत असतो. त्याचप्रमाणे सातपूर शिवजन्मोत्सव अध्यक्ष यावर्षी मला मान मिळाला. मी त्या माध्यमातून घर बरंच घरात घर लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचलेलो आहे. जर पक्षाने मला संधी दिली तर नक्कीच मी प्रभाग अकरामधून निवडणूक लढून आपला पॅनल विजय करण्याचं मी आश्वासन देतो.
सांगितलं तर बघा, आतापर्यंत ऑगस्टचा सुद्धा हप्ता मिळाला आहे सर्वांना, म्हणजे याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. तर त्यामुळं मी एवढं सांगू इच्छितो भाऊ का आमच्या दहामधून मला तुम्ही उमेदवारी द्यावी. हो, त्याचा मी म्हणजे निवडून येण्याची पूर्ण शाश्वती घेतो. हो, कारण माझ्याकडं नाही काही एक जाईचा मारुती मंदिर आहे, त्या मंदिराच्या माध्यमातून मी भरपूर आणि समाजसेवा चालत असते. त्याच्यामध्ये जसं आता आम्ही मागे सप्ताह केला, दररोज दररोज आमच्या हनुमान जयंती असते, त्यावेळेस इथं शिवजन्मोत्सव होतो, त्याच्यामध्ये माझा सागरा सर असतो, मी म्हणजे पुढे असतो. परत गुरु शिष्य जयंती असती, भीम जयंती असती, प्रत्येक ठिकाणी माझा सहभाग असतो. आणि परत आपल्या पक्षाविषयी तर थोडक्यात सांगल का आपण सत्तेत असल्यामुळं इतकं चांगले चांगले कामं केलेले, त्यामुळं आपण सर्वांनी एकजुटीने जनतेला सांगितलं पाहिजे का हे आमचं काम अशा अशा पक्ष आमच्या पक्षाचं इतकं मोठं काम आहे आणि आम्हाला जर काही तुम्ही निवडून दिलं तर आम्ही तुमचा इतका विकास करून दाखवू प्रभागाचा का परत दुसऱ्यांनी कोणी उभं राहायची हिंमत सुद्धा करणार नाही. कारण ते म्हणतात ना भूतो न भविष्य तो, तर माणसाने जर ठरवलं का आपल्याला का विकास करायचा आहे तो मनापासून तर करून दाखवतो. हे आपल्याला अजित पवार झालं, दादांच्या याच्यात झालं, परत भुजबळ साहेबांच्या झालं की ते कसे कामं करतात, इतके कामं पूर्ण करतात, तर त्यांचा आपण आशीर्वाद घेऊ किंवा त्यांची प्रेरणा घेऊ आणि त्या हिशोबाने आपण काम करू. भाऊ एवढंच सांगतो, थांबतो. जय राष्ट्रवादी.
रंजन भाऊ, गेल्या वीस वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतोय आणि ज्या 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 वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला कुठली जबाबदारी दिली ती जबाबदारी अत्यंत किफायतशीरपणे पार पाडलेली आहे. मी बऱ्याच योजना माझ्या प्रभागात राबवलेल्या आहेत आपल्या समता परिषदेच्या माध्यमातून व राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून. मी प्रभाग सव्वीस हा आमचा अति दुर्लक्षित विभाग प्रभाग आहे, त्याच्या विकासासाठी कटिबद्ध राहील. तसेच ओबीसी गटातून माझ्या मिसेसला किंवा मला उमेदवारी मिळावी. मी वरिष्ठांना सांगतो की माझ्या बऱ्याच वर्षाच्या समाजकारणाला मला कुठला, माझ्या घराण्याला कुठला राजकीय वारसा नाहीये. मी समाजकारणातून माझं सर्व कार्य उभे केलेलं आहे आणि तुम्ही निश्चित माझ्या कार्याचा विचार करावा. मी गेल्या आठ महिन्यापासून मला ओबीसी सेलचं अध्यक्षपद दिलेलं आहे सातपूर विभागाचं, ते पण काम मी जीवन भाऊ रायते यांच्या अनुषंगाने त्या बी पदाला न्याय दिलेला आहे. आणि माझ्या परिसरात मी धार्मिक कार्यक्रम असो, सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा पक्षाने दिलेले जे कार्यक्रम आहेत, सदस्य नोंदणी असो किंवा लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायचे होते, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या वर्धापन दिनानिमित्त मी गेल्या पाच वर्षापासून वह्या पुस्तक वाटण्याचा माझ्या परिसरातल्या शाळेमध्ये उपक्रम राबवतो. तरी पक्षांनी आम्हाला माझ्या मिसेसला किंवा मला प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये उमेदवारी द्यावी. मी त्या उमेदवारीचं नक्कीच आपल्या पक्षाला फायदा होईल असं काम करून विजय मिळवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन.
उपस्थित आपले सर्व आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते, मी स्वतः विजय वामन मुंडे, माजी विभाग अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, दोन हजार सतराची गोष्ट सांगायची झाली तर आपला अतिशय कठीण काळ होता आणि या कठीण काळात त्यावेळेला आबा असतील, रंजन भाऊ असतील, म्हणजे बाळासाहेब पाटील असतील, दाजी असतील आणि महत्त्वाचं म्हणजे आपले ज्येष्ठ नेते नानासाहेब महाले यांच्या सहकार्याने आम्ही त्यावेळेला अतिशय कठीण परिस्थितीत असताना आम्ही पाय रोवून या ठिकाणी धरले आणि प्रत्येक ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी आम्ही उमेदवार देण्याचा प्रयत्न केला आणि दिलेही त्या त्या ठिकाणी. अशा या परिस्थिती अशा या कठीण काळात आम्ही त्यावेळेला पक्षासोबत होतो. आज मी एच एलला गेल्या एकवीस वर्षापासून सर्व्हिसला आहे आणि जो प्रभाग क्रमांक दहा आहे या ठिकाणी मी गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी वास्तव्यास आहे. या ठिकाणी आपली कोणतीही सत्ता नसताना आम्ही त्यावेळेला आदरणीय भुजबळ साहेब, समीर भाऊ तसेच अजितदादा यांच्या माध्यमातून छोटंसं बस स्टॉप असेल किंवा ग्रीन जिम असेल असे वेगवेगळे प्रयोग आपण या, या ठिकाणी राबवले. आणि मी या ठिकाणी स्वतः एक एक इच्छुक उमेदवार असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या दोन हजार सतराच्या नंतर प्रभाग चौदा जो जुना प्रभाग दहा आहे तो प्रभाग चौदा झाला होता, त्यात रिझर्वेशन पडलं होतं. आणि अशा परिस्थितीत अशा परिस्थितीत मी आणि माझी मिसेस आम्ही हा पूर्ण प्रभाग हा पिंजून काढलेला होता. त्या पिंजून काढल्याचा आज मला या ठिकाणी नक्कीच फायदा होईल. आणि मी या ठिकाणी समस्त आमचे जे पदाधिकारी आहेत, रंजन भाऊ किंवा आमचे जेवढे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत त्यांना मी एक विनंती करेल की या प्रभाग दहा मध्ये माझा स्वतःचा या ठिकाणी विचार करावा अशी मी पक्षाला विनंती करेन.
मिस्टर समाजसेवा आहे, पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी आतापर्यंत त्यांच्या मागे उभे राहिले. समाजसेवा ही खास तर माझे मिस्टर करतात, पण मी त्यांच्या सपोर्ट म्हणून मी त्यांच्यासाठी उभी राहते. पण तरी मी लेडीजचं सीट भेटले तर मी इच्छुक आहे. धन्यवाद.
बंधू आणि भगिनींनो, मी सौ आशा संजय बंधुरे, अध्यक्ष अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद आणि उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस महिला गट. मी प्रभाग अकरा मधून इच्छुक आहे. मी गेल्या पंधरा वर्षापासून बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, त्याचप्रमाणे अनेक शासनाच्या योजना या महिलांपर्यंत पोहोचवलेल्या आहे आणि अनेक गरजू महिलांना मदत करणे माझं महिला संघटन सुद्धा उत्तम आहे. सातपूरमधून मी मागच्या वेळेस मला मागच्या पंचवार्षिकला मला तिकीट होतं, पण काही समाज बांधवांमुळे समाज बांधवांच्या विनंतीला मान देऊन मी माघार घेतली आणि त्याच समाज बांधवांनी मला आज शब्द दिलेला आहे की ताई, पुढच्या वेळेस जी पंचवार्षिक योजनेमध्ये तुम्हाला आम्ही आमचा एकच उमेदवार असेल तो म्हणजे आशाताई बंधुरे. त्यामुळे मला असं वाटतं की मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मला जर तिकीट दिलं तर मी नक्कीच निवडून येईल आणि मी माझं कामाचं श्री गणेश ऑलरेडी सुरू केलेलं आहे. पंधरा वर्षापासून मी कार्यरतच आहे. त्या त्यामुळे मला असं वाटतं की मी श्री गणेश काय माझं पंधरा वर्षापासूनच जो माझं काम चालू आहे, आता फक्त त्याची पावती मला मिळण्याची संधी या या इलेक्शनमुळे मला प्राप्त होईल असं मला वाटतं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.